Hello friends, welcome back to my channel आणि माझ्या गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपण मस्तपैकी पावसाळी रेसिपी करणार आहेत. त्या अगोदर कुणाकुणाला पावसाळा सुरू झाला आहे की भजी आवडतात खायला आणि तेही सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची भजी आवडतात, कमेंट करून नक्कीच मला सांगा. तर आज आपण रेडी करणार आहोत मस्तपैकी कोथंबीर भजी. एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, झटकीपट होणारी. म्हणजेच बाहेर ऑलरेडी पाऊस चालू आहे आणि त्यामुळे आज भजी बनवण्याचा आजचा बेत आहे. तर इथे मी बेसन घेतलेले आहे. बेसनमध्ये मी इथं ओवा टाकलेला आहे. ओवा असा हाताने क्रश करून टाकायचा आहे. थोडेसे जिरे घातलेले आहे. तर बेसन आवडीनुसार घ्यायचं आपल्याला, 2 ते 3 चमचे. आणि त्यामध्ये अद्रक नाही लसण आणि हिरवी मिरची आणि सोबत थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे जिरेसुद्धा वाटून घेतलेले आहे. त्याची पेस्ट 1 चमचाभर मी घातलेली आहे. कोथिंबीर अशी कापून मी धुवून पाण्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून कोथिंबीरला माती जी असते ती पूर्णपणे खाली बसते. आता छान अशी कोथिंबीर आपण धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि पिळून अशी बेसनामध्ये घालायची आहे, जेणेकरून त्यात पाणी राहणार नाही. आता इथे मी थोडं थोडं पाणी ॲड करत छान असं मिक्स करून घेत आहे. मीठ आपण नंतर घालायचं आहे, पूर्ण मिक्स झाल्यानंतर. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत, म्हणजेच मी इथं हळद पावडर ॲड करणार आहे आणि थोडासा लाल तिखट ॲड केलेला आहे, अर्धा चमचाभर थोडासा गरम मसाला इथे मिक्स जो राहतो तो ॲड केलेला आहे आणि थोडीशी हळद ॲड केलेली आहे कलरसाठी. आपण ऑलरेडी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, त्यामुळे मसाले इथे कमी वापर करायचा आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण बॅटर आणि किमान 10 मिनिटासाठी मिक्स झाल्यानंतर पूर्ण बॅटर 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे. आता इथे मी थोडासा चिमूटभर सोडा घातलेला आहे. सोड्याने काय होतं की भजी मस्त खुसखुशीत आणि एकदम टम अशी फुलतात, त्यासाठी सोडा बिलकुल पण स्किप नाही करायचा आहे, तो नक्कीच टाकायचा आहे. तर आता इथे बॅटर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे किमान 10 ते 15 मिनिटासाठी असंच बॅटर झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असं सेट होईल. तोपर्यंत आपण एकीकडे कढई गरम करण्यासाठी ठेवूयात.
तर इथं 10 मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता बॅटरसुद्धा छान असं सेट झालेलं आहे. आता आपण एकीकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे गरम करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथं तुम्ही म्हणशाल की कढई कशी दिसते म्हणून, तर कढईचा कलरच तसा आहे, कारण ती लोखंडाची कढई आहे त्यामुळे त्याचा कलर अशा प्रकारे आहे. तर तेल छान प्रकारे अशी गरम झालेलं आहे आणि आता आपण चमच्याच्याच मदतीने छोटे छोटे असे स्लाइस टाकायचे आहे, कारण आपण सोडा घातलेला आहे त्यामुळे ते फुगून खूप मोठे होतात, त्यामुळे छोटे छोटेच घालायचे आहे. अशा प्रकारे आता छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. ते छान असे भजी रेडी झालेली आहेत. आता मी एका प्लेटीमध्ये काढून घेत आहेत आणि खाण्यासाठी रेडी झालेले आहेत मस्त असे गरमागरम भजी. आपण त्यासोबत सॉस किंवा हिरवी मिरची जर असेल तर खूपच छान. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा.